त्याच्यामधली कला आणि तुमची कला कधीच तुम्हाला उपाशी राहून देत नाही. या सुयशला आपल्या कलेच्या माध्यमातून आता मोठ्या मोठ्या ऑफर्सही येऊ लागल्यात आणि मराठी पाऊल आता डिजिटल व्हिडिओज एडिटिंगच्या माध्यमातून अगदी या महाराष्ट्रामध्ये गाजतंय. तो सुयश यांना कौतुक वाटतं सुयशचं. Thank you so much, मनापासून आभार. आणखीन एक सन्मान मी जरूर विनंती करेल महेंद्र दादा आपले शुभ हस्ते. सुयश आहे, प्रत्येकाची इच्छा आहे तू दोन शब्द जरूर बोलावे. ये सुयश, पाच वर्ष पूर्ण झाली तुला आणि पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यामधला प्रवास आणि आज जावली तालुक्यामध्ये डिजिटल सोशल मीडियावरती एक चांगलं नाव आणि चांगला सपोर्ट तुला भेटलाय. काय बोलशील सुयश या सगळ्या प्रवासाबद्दल?
मन भरून आलंय सर, कारण खरं सांगायचं तर ना दोन हजार वीस साली चालू केलं होतं. अं, प्रतापदानं आमचे विहंग मंडळाचं अं, हे काय म्हणतात फुटबॉल लीग होती, एक साधं चालू झालं होतं, म्हणजे काय माहीत नव्हतं कसं करायचं काय. लॉकडाऊनमध्ये शिकलो होतो, अं, चालू केलं. मग नंतरनं आपली जावली प्रीमियर लीगचं भेटलं. जसं जसं पुढचं स्ट्रॅटर्जी कळत चालली, कळायला लागली, तसं तसं पुढं गे पुढं च पुढं नेलं. पण माहीत नाही कसं झालं, कारण मी स्वतः आता माझे दोन हजार वीसचे डिझाईन बघतो किंवा ग्राफिक्स बघतो ना, तर त्या दिवशी पण अमरदादाला बोललो मी की दादा अ, आधीचा प्रवास आणि आत्ताचं डिझाईनमध्ये प्रचंड अ, प्रचंड फरक आहे. आणि खरं सांगायचं ना सर, तर अमरदादा असेल, प्रतापदादा असेल, खरं जर प्रतापदादाने मला इथे आणलं आहे त्याचे खूप आभार. आणि वैभवदाचं सांगितलं म्हणलं ना तर सर मार्केट कसं करायचं हे मला फक्त वैभवदानं शिकवलं. म्हणजे काम क्वालिटी आहे तर ते एक मार्केटमध्ये कसं आणायचं ते फक्त वैभव शेटने कळवलं. Thank you वैभव दादा आणि अमरदा प्रतापदाचे धन्यवाद. आणि मी आत्ता इथं आहे ना ते मैत्री ग्रुपमुळे, बाकी काय नाही, माझं अस्तित्व फक्त मैत्री ग्रुप आहे, बाकी काय नाही. धन्यवाद.
व्हिडिओ.